जेठेज अकॅडमी आणि विश्वरत्न फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित थोर संत किंवा महापुरुषांवर आधारित भव्य दिव्य निबंध स्पर्धेचे विजेते पुरस्कार वितरणाचा सोहळा 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे मान्यवर जेठेज अकॅडमीचे संचालक व संचालिका श्री व सौ आनंद आणि दीपाली जेठे मॅडम, विश्वरत्न फाउंडेशनचे अध्यक्ष आणि Pune Satta साप्ताहिकाचे संपादक श्री नरेंद्र पारखे, प्रमुख पाहुणे श्री विवेक क्षीरसागर सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शंकरराव पाटील आणि माननीय श्री दिलीप सूर्यवंशी व्यवस्थापकीय अधिकारी आणि माजी मुख्याध्यापक माननीय श्री अशोक पाटील सर, लेखक सदानंद दत्तात्रय पवार, सौ करुणा सिंगीड, आप पक्षाचे पुणे शहर उपाध्यक्ष प्रशांत कांबळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. निबंध स्पर्धेत सहभागी सर्व स्पर्धकांचे प्रमाणपत्र आणि उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. या स्पर्धेचे मुख्य विजेते गट ड धनश्री विजय मस्के, पारितोषिक रक्कम 4444 रुपये. गट क भूषण प्रीतम करडे, पारितोषिक रक्कम 5555 रुपये. गट ब अपेक्षा राजेंद्र खिलारी, पारितोषिक रक्कम 6666 रुपये आणि गट अ वैष्णवी राजू चंदनखेडे, पारितोषिक रक्कम 7777 रुपये. पारितोषिक रक्कम ही रोख रुपये नसून मुलांना ती त्यांच्या भविष्यातील पुढील शैक्षणिक कामासाठी देण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या वेळी विशेष सत्कार श्री अशोक पाटील सर यांचा सौ तनुजा सूर्यवंशी मॅडम आणि माननीय श्री हरीश देशमाने यांचा कुमारी किरण तोडकर मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय श्री हरीश देशमाने यांनी केले, तर आभार प्रदर्शनाचे कार्य निवड समिती प्रमुख माननीय श्री अशोक पाटील सर यांनी केले.
अकॅडमीतर्फे आज एक भव्य आणि दिव्य निबंध स्पर्धा जी संत परंपरेवरती घेण्यात आली, ती अत्यंत उत्कृष्ट असा उपक्रम आहे असं मला वाटतं. या निमित्तानं ह्या पती पत्नी दोघांनी जे काही प्रयत्न केले आणि आज लुप्त होत चाललेली वाचनाची सवय ही पुन्हा एकदा लोकांना लागावी आणि त्यातून स्वतः ज्यावेळेस आपण वाचतो त्यावेळेस ती गोष्ट आपल्या हृदयापर्यंत जायला मदत होते. असे किती पिक्चर किंवा सिरियल बघून जे घडत नाही ते वाचन, चिंतन, मनन आणि लिखाण ह्यातून ते होऊ शकतं. त्यामुळं मी अशा प्रकारचे उपक्रम त्यांनी नेहमीच राबवावे अशी आमच्या सर्व ज्येष्ठ मंडळींच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो.
माझं नाव शंकरराव अण्णा पाटील, भारती विद्यापीठ परिषद ज्येष्ठ नागरिक संघटनेचा अध्यक्ष आणि संस्थापक. सांगायचं तात्पर्य म्हणजे जेठेज अकॅडमीचे संस्थापक माननीय आनंद जेठे सर आणि संचालिका दीपाली जेठे यांनी जे जे क्लासेसचं नावलौकिक मिळवलं, गेले 12 वर्षापासून, 13 वर्षापासून या क्लासेसची प्रगती आणि प्रेरणा घेतलेली आहे. हे 2012ला हे क्लासेस सुरू केलेले आहे आणि खरंच जे जे आत्तापर्यंत चाललेले उपक्रम आहेत त्या अभिमानास्पद आहेत. असेच उपक्रम त्यांनी सतत चालू ठेवावेत आणि ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल आणि प्रेरित करून त्यांना ओढ लागावी काम ह्याची अभ्यासाची वगैरे असं म्हणून त्यांना जे 95%पर्यंत मार्गदर्शन करून मार्क मिळवून दिली याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार आहे आणि त्यांच्या जे के अकॅडमीला आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. एवढंच.
तपासणी करताना मी आनंद सरांना सांगितलं होतं की जर एकट्याने तपासणी केली तर कोणावर तरी अन्याय होण्याची शक्यता असते आणि म्हणून आपण चार लोकांनी तपासणी करायची आणि त्यामध्ये जे मी मार्क्स एखाद्या विद्यार्थ्याला देणार ते मार्क्स दुसरं कोणाला माहीत नसावे आणि तिसऱ्याने दिलेले मार्क्स मला माहीत नसावे आणि या पद्धतीने आम्ही चारही लोकांचे परीक्षेचे जे गुण होते ते एकत्र केले आणि त्याप्रमाणे तो निकाल हा आम्ही तयार केला. त्याच्यामुळे मला वाटतं की त्याच्यामध्ये पारदर्शीपणा हा आलेला आहे, त्याच्यामध्ये कोणावर अन्याय झालेला नाही आणि सर जे अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत असतात त्याला उत्स्फूर्तपणे हा असा प्रतिसाद मिळत असतो आणि म्हणून जेठे अकॅडमी यांनी फार कमी कालावधीमध्ये चांगलं नाव लौकिक मिळवलेलं आहे असं मला तरी वाटतं.
नमस्कार, मी प्राध्यापक आनंद जेठे, जेठेज अकॅडमीचा संचालक. गेले 13 वर्ष आपण IIT, JEE, NEET, CET, NDA तसेच 11वी 12वी सायन्सकरिता आपण मुलांची तयारी करून घेतो, शिकवण्या घेतो. जे काही विश्वरत्न फाउंडेशनचे आमचे अध्यक्ष आहेत पारखे सर यांच्या सोबत विद्यमाने आज आपण भव्य दिव्य अशी निबंध स्पर्धा घेतली, त्याचा निकालही जाहीर केला आणि जी काही बक्षिसाची रक्कम आहे ती कॅश रूपी त्या पालक किंवा त्या विद्यार्थ्याच्या हातात न देता ती थेट त्या शिक्षण संस्थेस म्हणजे शैक्षणिक गरजेकरिताच ती रक्कम तेवढी दिली जाईल, असं आम्ही पारितोषिक इथे वितरण समारंभ घेतला. आणि जो या पारितोषिक वितरण समारंभामुळे आणि भव्य दिव्य निबंध स्पर्धेमुळे एक तर कळालेलं आहे की समाजात वाचणारी व्यक्ती आहेत, वाचाल तर वाचाल ही वृत्तीसुद्धा टिकवणारी व्यक्ती आहेत आणि ते जे टिकवतील ते आयुष्यात कुठे ना कुठे जाऊन चांगल्या रूपाने टिकतील हा संदेश देऊन मी ही माझी जी आजची जी भव्य दिव्य निबंध स्पर्धा आहे त्याची सांगता करतो. आणि आज महाराष्ट्र दिन आहे, तर सर्व तुमच्या प्रेक्षकांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
देशमाने 21व्या शतकामध्ये शिक्षणाला पर्याय नाही आणि विशेषतः या भारतीय शिक्षण क्षेत्रात उच्चतम ज्या CET सारख्या परीक्षा होतात त्याच्यामध्ये प्रवेश मिळवण्याकरता जे कमालीची अकॅडमी प्रयत्नरत आहे ते आदरणीय आनंद जेठे सर, म्हणून ते कौतुकास विशेष पात्र आहे, कारण आज ज्ञानाशिवाय काहीच नाही. तर बंधूंनो, मला हे सांगावायचं आहे की शिक्षण क्षेत्रामधलं एवढं योगदान देणारे आनंद जेठे सर आहे याचा आम्हाला विशेष आनंद होतो आहे. आणि ही जी अकॅडमी आहे तिची गुणवत्ता अतिशय चांगली आहे, ही वेगानं उच्चतम अशी प्रगतीपथावर जावं अशी मी त्यांना सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
संस्कृती जपण्याकरता फक्त बोलून चालणार नाही, म्हणून आम्ही प्रयत्न छोटासा केला. विश्वरत्न फाउंडेशन व जेठे अकॅडमी यांच्या दोन्ही संयुक्त विद्यमाने हा उपक्रम आम्ही चालू केला आणि तो पूर्णत्वास नेला. ज्यांनी ज्यांनी त्याला सहकार्य केलं त्यांचे मी आभार मानतो व महाराष्ट्र कामगार दिनाच्याही सर्व प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय भारत.
खरं तर जेठेज अकॅडमी आणि विश्वरत्न फाउंडेशन यांनी आम्हाला जी संधी दिली, आमचे जे विचार मांडायचे आम्हाला जे चान्स दिला, त्याच्याबद्दल त्यांचं खरंच खूप आभार आणि बक्षीस देऊन खूप छान वाटतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यासाव्यतिरिक्त आम्हाला काहीतरी वेगळं असं वेगळं करायला मिळालं. आम्हाला आमच्यातले कलागुण काही थोडेफार आम्हाला हे करायला म्हणजे सर्वांसमोर सादर करायला मिळाले, त्याच्याबद्दल खरंच thank you so much. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भूषण प्रीतम गल्ले. माझ्या शाळेचं नाव माधव सदाशिव गोळवलकर आहे. आज जेठेज अकॅडमी यांनी सुरू केलेल्या निबंध स्पर्धेत मी सहभाग घेतलेला. आज त्याचा पारितोषिक वितरण समारंभ होता. तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषावर निबंध लिहिलेला होता. त्यांनी किती मोलाचे कार्य केले हे मी माझ्या सूत्राक्षरात उमटवले. तर आनंद सरांचे मी खूप आभार मानतो आणि मला या सुवर्ण संधीचा लाभ घेता आला याचे मी जेठेज अकॅडमीचे खूप आभार मानतो.
नमस्कार, मी वैष्णवी चंदन खेडे. ॲक्च्युली ना माझ्या घरामध्ये असं वातावरण आहे की म्हणजे थोर पुरुषांचे विचार कसे आपल्या अंमलात आणले पाहिजे आणि कसे आपण त्याचे लिखाण केलं पाहिजे. सो मी जेव्हा छोटे होते ना तेव्हापासून आत्तापर्यंत भरपूर निबंध लिहिले मी. सो thank you, मला इथे ऑपॉर्च्युनिटी दिली आणि thank you so much for the prize.
जेठेज अकॅडमीमध्ये मला हे भेटलं, आनंद झाला, खूप आनंद झाला.